मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस हा अटक झालेला आहे. अशी माहिती आहे की हा जो आता झालेला व्यक्ती आहे तो धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे, त्यांचा तो PA आहे. धनंजय मुंडेच्या निकटवर्तीयांनी जी काय माहिती दिलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे. या माहितीनं धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात. या माहितीनं धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसांना जी काही माहिती सांगितलेली आहे ती अतिशय धक्कादायक आहे. पोलिसांनी नेमकं काय सांगितलेलं आहे, धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसानं म्हणजेच अटक झालेल्या माणसानं काय सांगितलेलं आहे, हे सगळं काही समोर आलेलं आहे. नेमकं सत्य काय आहे, धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसांना नेमकं सांगितलं काय आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार मंडळी, news महाराष्ट्र या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओ जाणून घेऊया, कारण आपल्या चॅनेलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, धनंजय मुंडे यांचा वेगवेगळे आरोप पाहिले, धनंजय मुंडेवर कशाप्रकारे आरोप झाले, जरांगे पाटलांनी आरोप केले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की हे सगळे आरोप खोटे आहेत आणि सगळे आरोप हे त्यांनी फेटाळले. मात्र आता धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस म्हणजे धनंजय मुंडेंचा PA हा अटक झालेला आहे आणि ती काय त्यांनी जी काय सांगितलेलं आहे ती अतिशय धक्कादायक आहे. धनंजय मुंडे यांच्या PAनं जी काय माहिती दिली आहे ती खरी धक्कादायक म्हणावी लागेल. कुठेतरी जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा संबंध नाही असं सांगत असताना आता मात्र धनंजय मुंडे यांचा PAच अटक झाल्यानं कुठेतरी एक मोठं कनेक्शन उघडं पडतं की काय असा प्रश्न पडलेला आहे. कारण जरांगे पाटलांनी एक आरोप केला होता की धनंजय मुंडेचा PA म्हणजेच कांचन साळवी हा PA आहे आणि त्या PAनंच माझ्या हत्येच्या कटाची सुपारी घेतली होती, अमोल खुने आणि दादा गरुड या माणसाला देण्याचं ठरवलं होतं किंवा दिली होती. आणि यामध्ये त्या PAनं काय सांगितलेलं आहे, कांचन साळवी, हा कांचन साळवी कोण आहे तर धनंजय मुंडेंचा अतिशय जवळचा कार्यकर्ता हा मानला जातो आणि धनंजय मुंडेंच्या एक प्रकारे प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा सहभाग राहत असतो. धनंजय मुंडेंकडून त्याची वेगवेगळी कामं तो करून घेत असतो, जसं की वेगवेगळे मुद्दे अप्रुव्हल करायचे असतील किंवा त्यांचं कॉन्ट्रॅक्ट अप्रुव्हल करायचे असतील, काही कामं असतील, रस्त्याचं कामं असतील, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट असतील, हे सगळे कामं कांचन साळवी हा धनंजय मुंडे यांच्याकडून करून घेत होता किंवा एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्या जवळचा ओळखीचा अशा प्रकारचा हा कांचन साळवी होता. आणि या कांचन साळवीला अटक झालेली आहे. कांचन साळवीने जे काही पोलिसांसमोर सांगितलेलं आहे ते अतिशय धक्कादायक आहे. कांचन साळवीनं सांगितलं की जरांगे पाटील आणि या सगळ्या जे माणसं आता समोर आलेत आरोपी, हे सगळे जवळचे माणसं आहेत. अमोल खुने असतील किंवा दादा गरुड यांचे जुने संबंध आहेत, जवळचे लोक आहेत आणि जरांगे पाटलांचा डाव होता की माझ्या थ्रू म्हणजे कांचन साळवीच्याद्वारे धनंजय मुंडे सोबत धनंजय मुंडे यांना फसवायचा. कशा प्रकारे धनंजय मुंडेंच्या वेगवेगळ्या रेकॉर्डिंग्स, कॉल रेकॉर्डिंग्स जसं की वेगवेगळ्या जोडून ज्या की खऱ्या नसतील मात्र त्याला कटकुट करून किंवा बनावट करून हा कांचन साळवी यांना देणार आणि अमोल खुने असतील किंवा दादा गरुड असतील हे जरांगे पाटलांकडे देणार आणि याच्यातून कुठेतरी धनंजय मुंडेंना फसवण्याचा प्रयत्न हा होता, अशा प्रकारची मान्यता कांचन साळवी यांनी दिलेली आहे. आणि कांचन साळवीनं अतिशय धक्कादायक आरोपसुद्धा केलेले आहेत की मी धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे, मी धनंजय मुंडे यांच्यासोबत काम करत होतो, धनंजय मुंडे यांची माझी चांगली ओळख होती, अशा प्रकारचं कांचन साळवी यांना सांगितलं होतं. जे काय असेल ते धनंजय मुंडेंसोबत मी कामं केलेली होती आणि माझ्यासोबत अमोल खुने याची ओळख होती. अमोल खुने कोण होता तर माझा पाहुणा होता किंवा माझ्या जवळचा होता आणि या अनुषंगाने अमोल खुनेची माझी चांगली ओळख होती. मात्र माझी दादा गरुड या व्यक्तीशी कुठलाही संबंध आलेला नव्हता, अशा प्रकारचं अमोल खुनेने दत्ता साळवीने सांगितलं होतं. मात्र दत्ता साळवी आणि अमोल खुने यांना दादा गरुडची भेट घालून दिल्याचं सुद्धा बोललं आणि दादा गरुड हा अशा प्रकारच्या कॉल्स रेकॉर्ड्स मागत होतं, वेगवेगळ्या गोष्टी मागत होता आणि कुठेतरी धनंजय मुंडेंना या सगळ्यामध्ये फसवण्याचा प्लॅन हा जरांगे पाटलांचा होता, अशा प्रकारचं कांचन साळवी या नावाच्या व्यक्तीने सांगितलेलं आहे, जो की धनंजय मुंडे यांचा PA मानला जातो आणि हा संशयित आरोपीसुद्धा मानला जातो. पहिले तर याला अटक झाली नव्हती, हा पुढेही आला नव्हता, कुठे गायब होता माहिती नव्हतं. मात्र काल पुढे आला आणि त्याने पुढे आल्यानंतर अशा प्रकारचे आरोप किंवा अशा प्रकारची माहिती देण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे, जी माहिती आता महाराष्ट्रात खळबळ ओढून दिलेली आहे आणि अतिशय धक्कादायक माहिती म्हणावी लागेल. धनंजय मुंडे यांचा कुठेतरी PA मानला जाणारा हा कांचन साळवी नेमका कोण होता, काय होतं अजूनसुद्धा बाकी आहे. मात्र हा बीडचा धनंजय मुंडे यांचा जवळचा कार्यकर्ता होता हे तर समोर आलेलंच आहे. म्हणून आता पाहणं महत्त्वाचं आहे की या कांचन साळवेला नेमकं अजून पुढची काय माहिती आहे का, काय नाही, किंवा या सगळ्या आरोपीच्या कटामध्ये कोणाचं नाव उघड होते, सगळं काय पुढे येणं अजून बाकी आहे. लवकरच ते पोलिसांनी जाहीर करतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या न्यूज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.